आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Shriram लल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त जेजुरी येथे खंडागळे परिवार राम मंदिर कैलासवासी अंबादास उर्फ सुधाकर खंडागळे अध्यासन आणि डॉक्टर प्रसाद खंडागळे मित्र परिवाराच्या वतीनं श्रीरामांची भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आले होते. अध्यासनाच्या वतीनं 9 दिवस अहिल्यादेवी होळकर विठ्ठल मंदिरात श्रीराम कथेचे आयोजन करण्यात आले होते. राम यागाने या कथेची सांगता करण्यात आली. श्रीराम लल्लाच्या प्राणप्रतिष्ठाच्या निमित्तानं सकाळी भव्य मिरवणूक जेजुरी शहरात काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये सुमारे 100 विद्यार्थ्यांनी रामायणातील विविध पात्रांची वेशभूषा केली होती. रथ, पालखी, भगवे झेंडे, बाण आणि जिजामाता विद्यालय आणि गुरुकुल विद्यालयातील विद्यार्थी सहभागी झाले होते. जेजुरी शहरातील चौका चौकात विद्यार्थिनींनी नृत्य रामायण सादर केले. मिरवणुकीनंतर महाआरती होऊन अन्नदान करण्यात आले, तर मिरवणुकीत 10,000 लाडू नागरिकांना वाटण्यात आले. या उपक्रमाचं आयोजन डॉक्टर प्रसाद खंडागळे मित्रपरिवाराच्या वतीनं करण्यात आले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.